नमस्कार. आमचे नागपूरचे ज्येष्ठ गुरुबंधू, राष्ट्रीय सेवा संघाचे निष्ठावंत सामाजिक कार्यकर्ते आणि आता स्वामीजींनी मुद्रांक केलेले अधिकारी श्री आशुतोष अडोणी हे श्री स्वामी विद्यानंद चरित्रामृत या साकीरूप ग्रंथाविषयी काय म्हणतात ते आज आपण ऐकणार आहोत. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणोनी विशेषे अत्यादरू विवेकावरी. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या प्रारंभी मंगलाचरण झाल्यावर माऊलीने सद्गुरुस्तवन केलेले आहे. ज्ञानेश्वरीच्या 12व्या आणि 16व्या अध्यायाच्या प्रारंभी ज्ञानदेवांनी गुरुस्तवनच्या ज्या ओव्या निवेदिल्या आहेत त्या तर गुरु महात्म्याची परमावधीच आहे. माऊली म्हणते, विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताठी, ते तुझिये गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. जो अविद्या राती रुसोनिया गिळी ज्ञाना ज्ञान चांदणिया, जो सुदिनू करी ज्ञानिया स्वबोधाचा. एखाद्या सत्शिष्याच्या आयुष्यात श्री गुरुकृपेने हा आत्मबोध प्रगटला की त्या शिष्याच्या हृदयातून गुरुतत्वाचे किती हृदय प्रासादिक आणि प्रबोधक निरूपण अन्य साधकांसाठी अवतरते याची उत्कट प्रचिती म्हणजे प्रल्हाद काका अवचट लिखित स्वामी विद्यानंद चरित्रामृत हा पारायण ग्रंथ. स्वामी विद्यानंदांचा प्रदीर्घ काळ निकट सान्निध्य लाभलेल्या या अंतरंग साधकाच्या प्रस्तुत ग्रंथसेवेमुळे स्वामीजींच्या हजारो शिष्यांना आता स्वामीजींची शब्दोपासना करणे सहज सुलभ होणार आहे. हा ग्रंथ साधकांसाठी नित्य पारायणातून स्वामीजींशी अनुसंधान साधण्याचा सोपान ठरणार आहे. प्रल्हाद अवचट काका उपाख्य कृष्णानंद हे सद्गुरू स्वामी विद्यानंदांचे निकट आणि अंतरंग शिष्य. त्यांना प्रदीर्घ काळ स्वामीजींचा सहवास लाभला. नाथपंथीच्या या श्रेष्ठतम योगेश्वराच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनात त्यांची साधना आकाराला आली. ईश्वरानुसंधानाची आत्यंतिक तळमळ, कठोर तप आणि नितांत गुरुकृपेने ती बहरली. या साधनेचा वेलू प्रत्यक्ष स्वामीजींनी उत्तराधिकारी म्हणून निश्चिती करावी अशा कृतार्थतेला पोहोचला. स्वामीजींच्या जीवन कार्याशी असलेले अवचट काकांचे तादात्म्य उत्कट शब्दरूप घेऊन या ग्रंथात प्रगटले आहे. हा पारायण ग्रंथ म्हणजे अपार श्रद्धेतून स्फुरलेली स्वामीजींची अलौकिक शब्दपूजा आहे. वस्तुतः अशी शब्दपूजा बांधणे अत्यंत कठीण असते, कारण गुरुसेवेतील अनन्यता अनेकदा शब्दांनाच मौन करीत असते. संत एकनाथ महाराज गुरुकृपेचा महिमा सांगताना म्हणतात, वेद पडले मौन, शास्त्रे वेडावली, वाचा ही निमाली ते श्री गुरु. माऊली म्हणतात, तिये सिद्ध प्रज्ञेचे निलाभे, मनची सारस्वत दुभे, मग शास्त्रे स्वयंभे निघती मुखे. जयाचेनी आठवे, शब्दसृष्टी आंगवे, सारस्वत आघवे जिव्हेसिये. अवचट काकांच्या या पारायण ग्रंथातील प्रत्येक अक्षर माऊलींच्या या आश्वासनाची प्रचिती देणारे आहे. इथे प्रत्येक शब्द अमृताचा गोडवा घेऊन आला आहे. सारे नवरस त्या शब्दांचे अवघ्राण करीत आहेत आणि गुरुकृपेने अवतरलेला भावसुगंध सामान्य साधकांना सुलभतेने तत्वबोध करतो आहे. सर्वांना सहज समजू शकणाऱ्या साखीवृत्तात अतिशय सोप्या भाषेत विलक्षण रसाळ शैलीत स्वामीजींचे चरित्र आणि कार्य प्रत्येकाच्या मनःपटलावर उमटविण्याची सिद्धी इथे शब्दांना साधली आहे. शब्दांना इथे मंत्र सामर्थ्य प्राप्त झाले आहे, कारण सद्गुरूंच्या निरलस भावभक्तीची, संपूर्ण शरणतेची, विनम्र अनन्य भावाची शक्ती या शब्दांच्या मागे तारण म्हणून उभी आहे. या ग्रंथाच्या अगदी सुरुवातीलाच काकांची ही अनन्यता, लीनता शब्दरूप घेते. ते लिहितात, जाण पुरेशी नसता केवळ पाहुनी रविबिंबाते, झेप घेतली जशी कपीने जाणुनी अमृत फळते. मी न कपी जरी तुम्ही तपी मज शिवस्वरूपी गमला, जीवशिवाचा साज अनुपम देहावरी तव सजला. काकांनी ग्रंथलेखन करताना ही विनम्रता स्वीकारली असली तरी गुरुसेवेच्या प्रांतातील त्यांचा अधिकार किती मोठा आहे याचा प्रत्यय आपल्याला या पारायण ग्रंथातील शब्दाशब्दातून जाणवतो. या ग्रंथाची सुरुवात स्वामीजींच्या कुलवृत्तांत आणि जन्मापासून होते. कोजागिरी पौर्णिमा हा स्वामीजींचा जन्मदिन. विभूतिमत्व जन्माला येताना त्याचा काळ, स्थिती, दिवस यांचेही संदर्भ मोठे विलक्षण असतात. कधी कधी वाटतं स्वामीजींनी कोजागिरी पौर्णिमाच अवतरणासाठी का निवडली असेल? काका सुंदर शब्दात स्वामीजींच्या जन्माचे वर्णन करतात. कोजागिरीची जागृत रजनी पुत्र दर्शने रमली, केशव घरकुल ज्योत्स्न सुधामय दुग्ध शर्करे न्हाली. स्वामीजींचं उभं आयुष्यच शरद पौर्णिमेच्या शशीबिंबासारखं आल्हादक आणि संजीवक. सर्व शिष्यांच्या अंतरंगात या अमृतमयी पौर्णिमेच्या प्रकाशाची प्रभा पसरवणारं. मात्र या आयुष्यातील परतत्वाचा स्पर्श झालेल्या अमृतकणांना वेचण्यासाठी मनही चकोरासारखं मितले आणि मवाळ हवे. गुरुभक्तीतून न्हावून निघालेले हवे.
साधनेतून तपःपूत झालेले हवे. स्वामीजींच्या पुण्यश्लोक जीवन संचितातील सारे अक्षय अमृतकण चकोराच्या हळुवारतेने टिपण्याची आणि ते हळुवार उत्कटतेने वाचकांच्या ओटीत घालण्याची अनमोल सेवा अतिशय प्रत्ययकारी रीतीने काकांच्या हातून गुरुकृपेने घडली आहे. म्हणून जरी गुरुमहिमा शब्दातीत आणि अवर्णनीय असला तरी त्यांचेच कृपेने आणि अनुज्ञेने तो महिमा प्रगट करण्यातला आनंदही अवर्णनीयच असतो. कारण साधकांना आपल्या आयुष्याची दिशा निश्चित करण्यास असे चरित्र दीपस्तंभासमान मार्गदर्शन करीत असते. हा पारायण ग्रंथ गुरुभक्तीची पायवाट प्रकाशमान करणारा एक दीपस्तंभ आहे. हा ग्रंथ स्वामीजींचे केवळ चरित्र नाही, स्वामीजींच्या जीवनावरील चरित्रे यापूर्वीच प्रकाशित झाली आहेत. त्यात स्वामीजींच्या जीवन आणि कार्याचा तपशीलही विस्तृतपणे आला आहे. पण हा ग्रंथ वेगळ्या स्वरूपाचा आहे. हा ग्रंथ साधकाला आईच्या मायेने स्वामीजींच्या मांडीवर नेऊन बसवतो. गाईन केशवा नाम तुझे ही भावभक्ती त्याच्या अंतःकरणात फुलवतो. या चरित्रातून साधकांना स्वामीजींच्या तपःपूत जीवनाचा पट पूर्णांशाने उलगडत जातोच, पण त्याच जीवनचरित्राच्या प्रकाशात स्वजीवन उजळण्याची वाटही त्याला गवसते. हे या लिखाणाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. हा ग्रंथ स्वामींच्या जीवनदृष्टीला, तत्वचिंतनाला अतिशय सोप्या शब्दात प्रभावीपणे व्यक्त करतो. एकूणच मानवी जीवनाबद्दल त्याला अंतर्मुख करतो. या ग्रंथाच्या निमित्ताने मानवी जीवन, त्याचे स्वरूप, त्यातील चढ उतार, जीवनातील सद्गुरूंचे स्थान यावर काकांनी केलेले तत्वज्ञानपर भाष्य अतिशय मनोज्ञ आहे. ते जीवनाचा बोध देणारे आणि साधक म्हणून प्रगतीच्या पायवाटेवर घेऊन जाणारे आहे. बालपण म्हणजे आयुष्यातला प्रसन्न प्रातःकाल. सुंदर ठिपकेदार पंख असलेली फुलपाखरे भुरभुरताना पाहिली म्हणजे लहान मुलांना ती धरावीशी वाटतात. स्वामीजींना लहानपणी देवाच्या रम्य सुरम्य कल्पनांची फुलपाखरे धरावीशी वाटत नव्हे, अशी फुलपाखरे त्यांच्या भोवती स्वतःच फेर धरून त्यातून प्रत्यक्ष देवतांचे दर्शन त्यांना घडवीत असे. स्वामीजींच्या बालपणीच्या अशा अनेक सूचक घटनांना अतिशय मधुर काव्यातून काकांनी गुंफले आहे. सूर्य डोक्यावर येऊ लागला की मध्यान्ह काळ सुरू होतो. स्वामीजींचा हा काळ खरोखर रणरणत्या उन्हाचे चटके देणारा.
10वीपर्यंतचे शिक्षण, इंजिनिअरिंगला आलेले अपयश, पुढे नोकरीसाठीची वणवण, कौटुंबिक जबाबदाऱ्या, आई वडिलांची सेवा, प्रापंचिक संकटे आणि या साऱ्यांची संगती लावताना स्वामीजींच्या मनात निर्माण झालेल्या प्रश्नांचे आवर्त काकांनी अतिशय मार्मिक शब्दात मांडले आहे. स्वजीवनाचा शोध आणि स्वरूपाची जाण घडविणारे ते मंथन आहे. कठीण काळातही स्वामीजींच्या आयुष्याला एक निश्चित दिशा होती. आपल्या वाट्याला आलेलं आयुष्य समजून घेऊन ते संवर्धित करणं आणि त्यानुसार आपल्या जाणीवा प्रगल्भ करीत जाणं हेच क्रियमाण असतं. अध्यात्माचा जीवनात सहज अंगीकार हे स्वामीजींच्या त्या दिवसातील जगण्याचे वैशिष्ट्य होते. प्रारब्ध, संचित आणि क्रियमाण हे सगळ्यांच्याच वाट्याला येतं, पण आपल्याला जीवनातील ध्येयाचा परामर्श घेता येत नाही आणि परिवर्तनाच्या प्रक्रियेला बंधने येतात. या दृष्टीने स्वामीजींच्या जीवनाकडे बघण्याची शिकवण हा ग्रंथ देतो. त्यांनी आणि आईसाहेबांनी सातत्याने जाणीवपूर्वक जोपासलेली ईश्वराभिमुखता हे त्यांचे दुसरे वैशिष्ट्य. स्वामीजींचे मानवी जीवनावरील चिंतन काकांनी सुंदरपणे प्रगट केले आहे. मानव तो ही स्वये निवडतो जीवे पंथ शिवाचा, उचलून शिवतो त्याला दावी सुपंथ तो देवाचा. देवाचा सुपंथ हवा असेल तर जीवाशिवाची गाठ घालून देणारा सद्गुरू जीवनात हवा. स्वामीजी सद्गुरूचा शोध घेत आहेत. त्यांचे मुमुक्षत्व कठोर आहे, ते बाह्यांगाला भुलणारे नाही. काही बाबाबुवांचे विपरीत अनुभव सद्गुरू प्राप्तीची त्यांची तगमग अजून वाढवीत आहेत. स्वामीजींच्या या मनाच्या अवस्थेचे अतिशय उत्कट वर्णन या ग्रंथात येते. पुढे स्वामीजींच्या आयुष्यात सद्गुरू प्राप्तीची पहाट प्रगटली. पावसच्या स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रह त्यांना लाभला. सद्गुरू स्वरूपानंदांचा अनुग्रह लाभल्यानंतर स्वामीजींची साधक दशा, स्वरूपानंदांच्या समाधी दिनी झालेला स्वप्न दृष्टांत, सत्यनारायण पूजेतून सद्गुरू पदाचा दिलेला संकेत, अमलानंद भेट, विद्यानंद नाम आणि मुद्रा प्राप्ती, सद्गुरुपदी आरूढ एकांत साधनेची सूचना, हनुमंत दर्शन, आत्मतुषार आणि सोहम योग प्रदीपिका लेखन हा सारा प्रवास अतिशय रोचकतेने चरित्रात आला आहे. सद्गुरुपदी विराजमान झाल्यानंतर घडलेला एक जीवघेणा अपघात आणि त्यानंतर स्वामीजींना झालेले काव्यस्फुरण, स्वामीजींच्या जीवनातील आत्मसाक्षात्काराचे क्षण, त्यांना आलेले इतेंद्रिय अनुभव, त्यांची वाचा सिद्धी, आध्यात्मिक प्रगतीच्या विविध टप्प्यावर रंग, रूप, गंध, नाद, रस, स्पर्श यांचे येणारे अनुभव, विविध यात्रांच्या दरम्यान स्वामीजींना झालेली देवतांची दर्शने, बद्री केदार यात्रेच्या वेळी सर्व शिष्यांना घडवलेले अतिमानस किरणाचे दर्शन, पंचमहाभूतांवरील नियंत्रण, प्रवचनादरम्यान आलेले अनंत रंग, अनाहद नाद, तेजप्रकाश, आनंद, कंपनलहरी यांचे अनुभव, पॉंडेचरीला माताजी आश्रमात ज्योती स्वरूपात प्रत्यक्ष घडलेले अतिमानसाचे अवतरण, स्वामीजींचा विदेश प्रवास, पुणे, जळगाव, माळशिरस येथील आश्रमाच्या उभारणी, स्वामीजींचे अमृत महोत्सव आणि सहस्त्रचंद्र दर्शन सोहळे, आश्रमातील दिनचर्या या साऱ्या घटितांची ओळख काकांनी अतिशय रसाळ भाषेत करून दिली आहे. श्री आशुतोष अडोणी यांची ही अतिशय सुंदर आणि तपशीलवार अशी प्रतिक्रिया आहे. त्याचा पुढचा अर्धा भाग आपण पुढील भागात ऐकूया. धन्यवाद.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ सद्गुरु विद्यानंदाय नमः.